चिंब भिजलेले, नभ उतरू आलं. मित्रांनो, ही सगळी गाणी ऐकली, आठवली की पावसाळा सुरू झाला असं समजून जायचं. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Youtube चॅनलमध्ये Shree Thoughts. सो मित्रांनो, फायनली पावसाला सुरुवात झालेली आहे. अर्थात आता हा मान्सून आहे का नाही ह्याच्याबाबत अजून साशंकता आहे, कारण की चक्रीवादळ येणारे किंवा अजून बरेच पुढचे 2-3 दिवस जबरदस्त पाऊस असणारे वगैरे अशा भरपूर आपण बातम्या ऐकतो. पण माझं त्या एकच सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही जे ऑफिशियल वेबसाईट आहे ना, जी आपल्या हवामान खात्याची आहे, त्याच्यावरच्याच बातम्यांवरती विश्वास ठेवा, जास्त अफवांवरती विश्वास ठेवू नका. एनिवेज, आपला तो आजचा विषय नाही आहे. तर आपला आजचा विषय आहे की आपली Goa सिरीज संपलेली आहे. तुम्ही भरभरून आपल्या Goa सिरीजला प्रेम दिलेलं आहे. म्हणजे भरभरून असं नाही म्हणता येणार, कारण की मधले 2 व्हिडिओज त्याला हार्डली 100-125च व्ह्यूज आहेत. म्हणजे ते का मला अजून तेही कळलेलं नाही आहे, कारण की पहिल्या 2 व्हिडिओला चांगले व्ह्यूज आले, शेवटच्या 2 व्हिडिओला चांगले व्ह्यूज आले, मधल्या 2 व्हिडिओचंच काय, उलट मधल्या 2 व्हिडिओमध्ये मी जास्त माहिती सांगितली होती. म्हणजे तुम्ही जर अजूनही तो पाहिला नसेल ना तर नक्की पहा, जे सप्तकोटेश्वराचं मंदिर मी दाखवलंय मित्रांनो, त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेलं ते मंदिर आहे आणि ते गोव्यामध्ये आहे आणि त्या मंदिरात आपण गेलो होतो, त्या मंदिराचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. पण त्याच व्हिडिओला व्ह्यूज कमी येतात, don't know असं का. तर तुम्ही अजूनही पाहिलं नसेल तर नक्की पहा. आणि मित्रांनो, मी परत एकदा एक आठवण करून देतो की चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की लोक येतात, व्हिडिओ पाहतात आणि निघून जातात. तर तुमच्या काही अपेक्षा असतील किंवा तुमच्या कुठल्या अपेक्षांना जर मी पूर्ण हो म्हणजे मी पूर्ण करत नसेल किंवा मी त्याला कम्प्लिटली उतरत नसेल ना, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदास लिहा की फक्त ते एकच की बाबा थोडी लँग्वेज पोलाईट पाहिजे. म्हणजे काही निगेटिव्ह कमेंट्स आहेत आपल्या चॅनलवरती, मी त्या मुद्दाम ठेवल्यात, तुम्हाला वाचायचे असतील तरी तुम्ही जाऊन त्या पाहू शकता. पण एक पोलाइटली तुम्ही चांगल्या लँग्वेजमध्ये ना एक मला सजेशन नक्की देऊ शकता की मित्रा असं नाही तसं कर, किंवा मित्रा हे कर, मित्रा ते कर. आणि ऑब्व्हियसली मी पहिल्या माझ्या व्हिडिओपासून त्याच गोष्टी सांगतोय की सजेशन्स ऑलवेज welcome. कारण की मित्रांनो, मी एक काय म्हणतात त्याला स्ट्रगलिंग Youtuber किंवा नवीन Youtuber असं मी म्हणत नाही स्वतःला, कारण की कसं आहे ना, मला त्या गोष्टी आवडतात, म्हणजे फिरणं आवडतं, त्याच्यानंतर मला व्हिडिओज बनवायला आवडतात, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करतो. बाकी लाईक्स, व्ह्यूज हे तर सगळं तुमच्या हातात आहे. म्हणून तर मी तुम्हाला नेहमी नेहमी त्याच त्याच गोष्टी सांगत असतो आणि प्रत्येक Youtuber तुम्हाला तीच गोष्ट सांगत असतो की पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी कुठल्याही Youtuber ला काहीही नको असतं, म्हणजे बाकी त्याला पैसे मिळवायचेत ना तर ते कुठूनही मिळतील, म्हणजे पेड कोलॅबरेशनमधनं मिळतात, ॲडव्हर्टाईजमधनं मिळतात, Youtube कडून मिळतात, कुठूनही मिळतात. By the way, paid collaboration काही असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आपण त्याच्याबद्दल नंतर कधीतरी डिटेल पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूयात. आजच्या व्हिडिओचा टॉपिक मित्रांनो इतकाच आहे की आता Goa सिरीज संपली, पावसाळा सुरू होतोय, आता नेक्स्ट काय आपल्या चॅनलवरती. म्हणजे असा व्हिडिओ ना मी दर 1-2 महिन्यातनं नक्की बनवत असतो. ऑब्व्हियसली या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाहीत मला माहिती आहे, कारण की तुम्हाला ट्रॅव्हल जास्त पाहायचं असतं. असे व्हिडिओज तुम्हाला आवडत नाहीत का तुम्ही पाहत नाही, माझा म्हणजे तो कन्सर्न मला तो अजूनही कळलेला नाही आहे. पण मित्रांनो मी हे व्हिडिओ बनवणार कारण की तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अपडेट असणं किंवा आपल्या चॅनलवरती काय होतंय किंवा काय चालू होणार आहे पुढे ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असाव्यात ना, म्हणून मी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत असतो. सो पटापट आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. तर तुम्हाला पुढची एक अपडेट द्यायचा होता की आपली Goa सिरीज तर संपलेली आहे आता. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या Goa सिरीजचे जे काही अनुभव असतील ना तर ते मी त्या त्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. पण माझा विचार होता की बाबा त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवावा, पण मी मालवणचा तसाच एक व्हिडिओ बनवला होता. म्हणजे तो जरा लेंदी झाला म्हणून तुम्ही पाहिला नसेल, मे बी 18 का 19 मिनिटाचा तो व्हिडिओ झाला. आणि त्या व्हिडिओला माझ्या 4, 5 का 6 महिने झाले टाकून, अजून 200 व्ह्यूज पण नाही झालेले त्या व्हिडिओला. I don't know तुम्ही असं का करता, पण असं करू नका मित्रांनो. परत एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला लाईव्ह अपडेट्स पाहिजे असतील की माझ्या आत्ता कुठं म्हणजे मी कुठं चाललोय किंवा माझा नेक्स्ट प्लॅन काय आहे, मी ट्रिपला कुठे गेलोय का, किंवा नेक्स्ट कुठला व्हिडिओ असणार आहे, किंवा छान छान रील्स वगैरे पाहिजे असतील ना तर मला इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामच्या ID आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतच असतो. सेकंड थिंग म्हणजे तुम्ही आपला व्हॉट्सअप चॅनल देखील कनेक्ट करू शकता. मी व्हॉट्सअप चॅनलची लिंक पण या व्हिडिओमध्ये देईल, तर तिकडं तर तुम्हाला एकदम कंटिन्युअसली अपडेट्स देत राहीन मी. आणि सगळ्यात मोठी अपडेट म्हणजे सगळ्यात मोठा धमाका असं म्हणू शकतो आपण त्याला, म्हणजे माहीत नाही आता एक मे बी एक छोटीशी आपली एक ट्रिप होणार आहे आता, त्याचा व्हिडिओ बनवायचा का नाही अजून त्या गोष्टी चालू आहेत किंवा प्लॅनिंग चालू आहे. पण बाय the way तुम्हाला आपला जो ट्रिप प्लॅनिंगचा व्हिडिओ होता ना तो तर म्हणजे अक्षरशः 3-4 महिन्यापूर्वी मी टाकला. त्याच्यानंतर मी तुम्हाला बोललो पण होतो की आपण ते कंटिन्यू करू, काही त्याच्यात तुम्हाला अजून ॲडिशनल गोष्टी मी सांगेन. पण मित्रांनो परत तेच, त्या व्हिडिओला सुद्धा व्ह्यूज नाहीत, लाईक्स नाहीत, त्यामुळं ती सिरीज करायची का नाही किंवा त्या प्रकारचे व्हिडिओ बनवायचे का नाही ही माझ्या मनात शंका आली. तर असंच होतं, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की व्हिडिओला लाईक करा, तुम्ही पहा व्हिडिओ, म्हणजे एकदा तुम्हाला पाहिला तुम्ही आणि तुम्हाला जरी कंटाळा येत असेल ना तरी फक्त काय म्हणतात त्याला माझ्यासाठी किंवा आपल्यासाठी, आपल्या चॅनलसाठी, आपल्या चॅनल ग्रो व्हावा यासाठी आहे ना तुम्ही तो व्हिडिओ दोनदा तीनदा पहा किंवा जस्ट प्ले करून मोबाईल साईडला ठेवून द्या, कारण की तुमचं जेवढे व्ह्यूज होतील, जेवढं वॉच टाईम होईल ना तेवढा आपल्याला फायदा होणार आहे. आणि जसा फायदा होईल तसे पुढं पुढं तुम्हाला व्हिडिओज मिळत जाणार आहेत. कारण की कसं होतं ना, मी नेहमी माझ्या ह्याच्यात दोन गोष्टी बोलत असतो. एक म्हणजे की तुमचा लाईक आणि सबस्क्राईब हे आमच्यासाठी एक बूस्टरसारखं काम करतं. त्या गोष्टींनीच आम्हाला उमेद येते, त्या गोष्टींनीच आमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि मग आम्ही व्हिडिओज बनवत असतो.
सो आता त्या सिरीजचं तसंच झालं, म्हणजे माझ्या डोक्यात भरपूर प्लॅन्स होते की म्हणजे हॉटेल कसे चेक करायचे, त्याच्यानंतर रूट कसा ठरवायचा, प्लॅनिंग कसं करायचं, आयटिनरी कशी ठरवायची. मग एक दिवस नुसतं आपल्याला टेम्पल व्हिजिट करायची, एक दिवस नुसतं आपल्याला साईट सीइंग करायची आहेत, म्हणजे जे पर्यटन स्थळ आहेत तिकडं. ह्या सगळ्या गोष्टीचं आहे ना मी प्लॅनिंग करून ठेवलंय. पण जर तुमचे व्ह्यूज नसतील, लाईक्स नसतील ना, तर त्या व्हिडिओ बनवण्यात मग काहीच पॉईंट नाही आहे ना, कारण की मी एवढ्या महत्त्वाचा विषय सांगणार आणि तुम्ही पाहणारच नाही, तर मग मला त्याचं असं काय सॅटिस्फॅक्शनच नसणार ना. म्हणजे फक्त लाईक्स आणि व्ह्यूजसाठी मी नाही बोलवते, मी फक्त ह्या गोष्टीसाठी बोलतोय की तुम्हालाही इन्फॉर्मेशन पाहिजे, तुम्हालाही माहिती झाली पाहिजे त्या गोष्टींची. कारण की बरेच लोक मग काय करतात, नंतर फोन करून मला विचारत बसतात. अरे मित्रांनो, तुम्ही फोन करा मला, मी काय ते तुम्हाला सांगणार व्यवस्थित प्लॅन सगळं तुम्हाला सगळं एक्सप्लेन करून सांगणार, किंवा तुम्ही जरी मला मेसेज केला तर मी त्याचा 100% रिप्लाय देणार इंस्टाग्रामला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मला कुठल्याही आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरी टाकलं ना तरी मी तिथं पण रिप्लाय देणार. पण परत माझं तेच म्हणणं आहे की सभ्य भाषेत आणि व्यवस्थित असलं तरच मी त्याला रिस्पॉन्ड करतो. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, पण त्यासाठी जर तुम्ही व्हिडिओ जर पाहिलेत ना किंवा माझं बोलणं जर व्यवस्थित ऐकलं ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी इझिली समजतील. म्हणजे ठीक आहे, काही वेळेस असं होत असेल की मी विषयाला सोडून बोलतोय वगैरे, आत्ताही तेच होतंय, कारण की व्हिडिओचं टायटल तर आपलं तेच आहे की आता अपडेट्स आणि Goa TRIP तर संपलेली आहे. तर Goa ट्रिपचा एक्सपिरियन्स आहे ना, मी तुम्हाला एक किंवा दोन वाक्यांमध्ये सांगतो की आपल्या व्हिडिओमध्ये मी जसं बोललो होतो तेच. येस, एप्रिलमध्ये उन्हाळ्यामध्ये Goa पॉसिबल आहे. फक्त तुम्हाला दुपारचे जे 2-3 पीक आवर्स असतात ना, 2-3 तास, तर ते फक्त तुम्हाला स्किप करायचे आहेत, बाकी तुम्ही Goa एन्जॉय करू शकता. आणि गोव्यामध्ये ना भरपूर असे स्पॉट आहेत मित्रांनो. म्हणजे आता आम्ही 2 का 3च दिवस होतो, त्यामुळे जास्त काही एक्सप्लोअर केलं नाही, कारण की मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या सुरुवातीला का I think नाही, बागा बीचच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ती ट्रिप जास्त रिलॅक्सेशनसाठीची होती, त्यामुळे मी 3 का 4, म्हणजे 4 का 5च व्हिडिओज बनवले, बाकी जास्त काही व्हिडिओज बनवले नाहीत. पण ऑब्व्हियसली परत मी तेच सांगेन, तुम्हाला जर सगळ्या प्रॉपर डिटेल वाईज सगळे व्हिडिओज पाहिजे असतील, माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि परत एकदा मी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मित्रांनो Goa TRIP करेन, पूर्ण चांगला मोठा प्लॅन करेन आणि त्याच्या सुंदर सुंदर छान छान व्हिडिओज, संपूर्ण माहितीसह, रूटसह, खर्च किती, राहायचं कुठं, काय जेवायचं, ह्या सगळ्या सगळ्या डिटेल मी सांगेन. फक्त चॅनलला लाईक करायला पाहिजे आणि सॉरी व्हिडिओला लाईक करायला पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. आणि माझं एकच सांगणं आहे, म्हणजे माझ्या आता जे माझे खास मित्र तर ते व्हिडिओ बघत असतील, ऑब्व्हियसली 7 ते 8 जण आहेत असे लोक, मी आता त्यांची नावं घेत नाहीये, ते जर व्हिडिओ पाहत असतील ना तर त्यांना समजून जाईल की मित्रांनो तुम्ही काय करा माहिती का, म्हणजे मित्रांनो भावांनो, जे माझ्या जवळचे लोक आहेत त्यांच्यासाठी हा मेसेज आहे की तुम्ही आहे ना तुमच्या घरातल्यांना सांगून सबस्क्राईब करा, म्हणजे त्यांच्या मोबाईलवरून तुम्ही सबस्क्राईब करा, त्यांना देखील आपला चॅनल तुम्ही रेकमेंड करा. काय नाही हो, 1-2 सेकंद लागतात फक्त माझ्या चॅनलची लिंक घ्यायची आणि त्यांना व्हॉट्सअपला पाठवून द्यायची आणि फक्त सांगायचे की चॅनल सबस्क्राईब करा, एवढं एकच लाईन तुम्हाला टाकायची. किंवा तुमच्या घरातले मोबाईल जेवढे असतील त्यांचा मोबाईल घेऊन फक्त तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे किंवा जे काही त्यांना व्हिडिओज पाहायला सांगा आणि त्यांना लाईक करायला सांगा, एवढ्याच तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. तर त्या गोष्टी तुम्ही केल्या असतील किंवा अजूनही केल्या नसतील तर नक्की करा आणि तुमच्या भावाला, तुमच्या मित्राला सपोर्ट करा. एनिवेज, अपडेट फटाफट 2-3 अपडेट आहेत ते देऊन टाकतो. पहिला म्हणजे आता पावसाळा सुरू झाला आहे, तर ऑब्व्हियसली ट्रेकिंग आणि पावसाळी भटकंती जी आपली मागच्या वर्षी आपण जी सिरीज केली होती ती पावसाळी भटकंतीची सिरीज आपण ह्यावेळेस कंटिन्यू करणार आहोत. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला छान छान काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे सगळ्यात म्हणजे जी आत्ता नामशेष होत जाणारी गोष्ट म्हणजे घाट, जे सह्याद्रीचे घाट वाटा आहेत ना, त्याचे आपण एक एक व्हिडिओ बनवणार आहोत, असा माझा एक प्लॅन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गडकिल्ले आपण फिरणार आहोत. ऑब्व्हियसली सगळे सेफ्टी घेऊन किंवा आता कसं नेचर आहे, कसं पुढच्या सगळ्या आता काय गोष्टी आहेत ते सगळं प्लॅनिंग करूनच मी या गोष्टी करणार आहे. थर्ड थिंग म्हणजे रोड ट्रिप्स आपल्या आता परत वाढतील, जास्त होतील, बाईक्सवरून, कारवरून सगळं होतील. त्याच्यानंतर चौथा सगळ्यात मोठा अपडेट सांगू की नको? ठीक आहे, सांगून टाकतो. मी तुम्हाला म्हणलं होतं तसं आता लवकरच आपण एक Camera घेणार आहोत आपल्या YouTubeच्या ग्रोसाठी, आपल्या व्हिडिओ क्वालिटीसाठी आणि फक्त मित्रांनो तुमच्यासाठी मी एक नवीन Camera घ्यायचा विचार केलेला आहे. आता एक दोन आपली आता एक ट्रिप होणार आहे, म्हणजे महाबळेश्वर किंवा तापोळा असा काहीतरी आपला ट्रिपचा प्लॅन आहे. तर तो सक्सेस झाल्यानंतर म्हणजे त्याचा एखाद दुसरा मी व्हिडिओ बनवेन. अजून काय प्लॅनिंग नाही, मी तुम्हाला म्हणतो तसं प्लॅनिंग करेन तो व्हिडिओ मी बनवेन. त्याच्यानंतरच्या व्हिडिओजमध्ये मे बी तुम्हाला आपला आपण Camera घ्यायला जाणार आहे तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या Youtube चॅनलवरती. आणि Camera कुठला घेणार आहे, कसा घेणार आहे, कशासाठी घेणार आहे, त्याच्यानंतर त्याचा खर्च किती, ऑब्व्हियसली म्हणजे एक आयडिया देऊन ठेवतो तुम्हाला, 40-50 हजारापर्यंतचा खर्च आहे. आता मी एवढा मोठा खर्च करतोय, एवढी रिस्क घेतोय ती फक्त आपल्या Youtube चॅनलसाठी किंवा तुमच्यासाठी. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता जास्त व्हिडिओ खेचत नाही मी, आता व्हिडिओ आता इथंच एंड करतो. कोणत्याही कारणास्तव तुम्हाला ही माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला मित्रांनो फॉलो करा. इंस्टाग्रामला आपले 650च्या आसपास आता फॉलोअर्स आहेत, तर तिकडं देखील फॉलोअर्सची संख्या वाढवा, म्हणजे तिकडं पण तुम्हाला छान छान रील्स, फोटोज आणि स्टोरीजमध्ये सगळ्या ट्रिपचे अपडेट्स पाहायला मिळतील. म्हणजे आपण ज्या काही अपकमिंग आपले ट्रिप्स असतील, प्लॅन्स असतील ते. आता मी Camera घ्यायचा विचार करतोय, चांगला माईक घ्यायचा विचार करतोय, त्याच्यानंतर इन फ्युचर आपण चांगली बाईक पण घेणार आहोत ट्रिपसाठी. त्याच्यानंतर बाईक आली की तो सगळा खर्च आला, ते रायडिंग गिअर्स आले, नवीन हेल्मेट आलं, तर एवढा सगळा खर्च करायचा आहे. किंवा इन फ्युचर जाऊन परत मोठा अजून काही Camera घ्यायची वेळ आली तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. तर त्यासाठी खर्च तर आहेच आहे, मला आवडतं म्हणून मी करतो, हे मी नेहमी सांगतो तुम्हाला. म्हणजे मी फिरायला जातो म्हणून व्हिडिओ बनवतो हे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो. पण काहीतरी रिटर्नमध्ये एका काहीतरी आम्ही अपेक्षा करू शकतो ना आम्ही Youtuber लोक, तर ते फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब एवढंच असतं. तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या जवळच्या मित्रांना, जवळच्या लोकांना माझं हे नक्की सांगणं आहे की मी हक्काने तुम्हाला ही गोष्ट सांगतोय आणि तुम्ही ती गोष्ट कराल अशी मला अपेक्षा आहे. Okay, tata, bye bye, Me Shri signing off. By the way, अजून एक गोष्ट, Camera चा व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक करा त्या व्हिडिओला, कारण की त्याच्यानंतर खूप भन्नाट आणि खूप छान छान असे व्हिडिओ क्वालिटी असलेले तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. Okay, tata, bye bye.